संभाजी भिषे साहेबांना पहिला प्रश्न विचारूया. आमच्या सर्व सबस्क्रायबरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे की परमिट रूम बिअर बार साठीची जागा एनए असणं गरजेचं आहे का?
हो, ही जागा कमर्शियल एनए लागते. कमर्शियल एनए म्हणजे वाणिज्य एनए.
वाणिज्य बिगर शेती म्हणजे कमर्शियल एनए.
हां.
बरं का मित्रांनो, आपल्याला जी परमिट रूम बिअर बार साठीची जी जागा आहे ती वाणिज्य बिगर शेतीच लागते. आता आपण दुसरा प्रश्न घेऊया की साधारण बरेच जण असं विचारतात की आपल्या परमिट रूम बिअर बारचं अंतर हे रस्त्याच्या पासून किती आत असावं किंवा आपला परमिट रूम बिअर बारची जी इमारत आहे ही रस्त्यापासून किती आत असावी?
बार आणि परमिट रूमसाठी साधारण रस्त्यापासच्या मध्यापासून 75 मीटर हे अंतर असावे लागते.
ओके,
परंतु हे हवाई अंतर नाही. हे अंतर तुम्ही रस्त्यापासून असं फिरवून बारपर्यंत नेऊ शकता.
ठीक आहे. म्हणजे हवाई अंतर नसून तुम्ही जसा तुमच्या बारपर्यंत रस्ता जातो तशा प्रकारे तुम्ही ते नकाशात दाखवता आणि त्या प्रकारे ते चालतं का?
अँगल, हां हां, दाखवू शकता.
एक्साइज ऑफिसला चालतं ते?
हो, चालतं.
ओके, म्हणजे हे निश्चित आहे.
ओके, निश्चित आहे.
अशा प्रकारचे प्लॅन तुम्ही दिलेले आहेत, बघितलेले आहेत, काढलेले आहेत.
हो.
ठीक आहे. म्हणजे मित्रांनो समजून घ्या, रस्त्याच्या मध्यापासून 75 मीटर जरी अंतर असेल बारचं, म्हणजे कायद्यानुसार 75 मीटरचं पाहिजे असेल तरी ते अंतर हवाई अंतर नाहीये, तुम्ही तो रस्ता असा फिरून नेऊ शकता. ठीक आहे. आता बरेचसे जण आमचं असं विचारतात, बार आणि रेस्टॉरंटचं क्षेत्रफळ किती हवंय, म्हणजे परमिट रूम बिअर बारचं एकूण क्षेत्रफळ किती पाहिजे, त्यात बारचं क्षेत्रफळ किती असावं आणि रेस्टॉरंटचं क्षेत्रफळ किती असावं, असे काही नियम आहेत का किंवा त्या नियमांबद्दल थोडी आम्हाला माहिती द्या.
साधारण बारचे क्षेत्रफळ 10 स्क्वेअर मीटर आणि रेस्टॉरंटचे 25 स्क्वेअर मीटर.
ओके, बारचे 10 चौरस मीटर, रेस्टॉरंटचे 25 चौरस मीटर.
मीटर 25 चौरस मीटर, दोन्ही मिळून 35 चौरस मीटर.
अच्छा, बार आणि रेस्टॉरंट मिळून 25 चौरस मीटर क्षेत्रफळ आपल्या 35, सॉरी बारचे 25 आणि सॉरी बारचे 10 आणि रेस्टॉरंटचे 25 असं मिळून 35 चौरस मीटर.
35 35, हां, 25 35 चौरस मीटर. हां, साधारण 400 स्क्वेअर फूट.
35 चौरस मीटर म्हणजे साधारण 400 स्क्वेअर फीट. म्हणजे कमीत कमी बार आणि रेस्टॉरंट आपल्याला मित्रांनो कमीत कमी 400 स्क्वेअर फीट बार आणि रेस्टॉरंट ह्या कायद्यानं किंवा नियमानं पाहिजे आहे.
4 पाहिजे. हां,
ओके, ठीक आहे. हे तर आपल्याला कळालं असलं तर आपण पुढचा प्रश्न घेऊया. जास्त जो विचारला जातो की आता हे बारचं आपल्याला कळालं, पण बिअर शॉपीला असा काय नियम आहे का की बाबा बिअर शॉपीचे क्षेत्रफळ किती हवंय?
बिअर शॉपीचे साधारण क्षेत्रफळ 15 चौरस मीटर.
15 चौरस मीटर बिअर शॉपीसाठी.
चौरस मीटर, हां, म्हणजे 170 स्क्वेअर फूट.
ओके ओके, म्हणजे बिअर शॉपीसाठी 170 स्क्वेअर फीट आपल्याला क्षेत्रफळ पाहिजे आहे.
70 स्क्वेअर फूट हे क्षेत्रफळ असेल तर तुम्हाला लायसन मिळू शकते.
Okay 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 okay. धन्यवाद देतो मी भिषे साहेबांना की त्यांनी वेळात वेळ काढून आला, आमच्या ऑफिसला भेट दिली आणि आपल्या सबस्क्रायबरना जी काय खूप प्रश्न होते त्या संदर्भात तुम्ही आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलंय आणि इथून पुढे देखील तुमची आम्हाला साथ पहिल्यापासून असतीच, पण इथून पुढे देखील तुम्ही आम्हाला असं सहकार्य राहाल आणि वेळोवेळी येऊन आमच्या सबस्क्रायबर लोकांना नकाशा संदर्भात किंवा त्यांच्या काय अडचणी असतील प्लॅन संदर्भात आणि एनए संदर्भात, एनएचं पण तुम्ही पाहता का?
हो, एनए हे आपण प्रकरण करतो.
एनए जर आपण करत असाल तर मित्रांनो मला असं वाटतं की आपण आता गडबडीत आलेत साहेब आपल्या, त्यांना वेळ नाहीये, त्यांना जायचंय. एखाद्या रविवारी एनए संदर्भात तुम्ही आम्हाला वेळ द्या, अर्धा तास एक तास आपण वेळ द्या, आम्ही एनए संदर्भात तुमच्याकडून सर्व काही जाणून घेतो. मेन साहेबांचं काम एनएच आहे. तर मित्रांनो एवढं आपण साहेबांनी वेळ दिल्याबद्दल आपण सर्वांनी त्यांचे धन्यवाद मानूया आणि आपण इथं हा व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.